काही परिसरातील महिला भगिनी या नवरात्री उत्सवापासून वंचित राहायच्या, कारण शहरात ठिकठिकाणी नवरात्री उत्सव सोहळा असतो, मात्र रात्रीचे कार्यक्रम दूरवर जायचं आणि जाण्या येण्याची अडचण यायची. अशा अनेक समस्यांमुळे नेहमी शहरातील सामाजिक धार्मिक कार्यात सहभागी असणारे राजवाडा प्रतिष्ठान शिर्डी शहरचे संस्थापक सचिन गायकवाड आणि नितीन धिवर या दोन बंधूंनी मागील वर्षीपासून नवरात्री उत्सवाचा प्रारंभ केला. त्यांच्या या नवीन धार्मिक कार्याला पहिल्याच वर्षी उदंड असा प्रतिसाद लाभला आणि आता दुसऱ्या वर्षी शिर्डी शहरातील विविध भागातून प्रचंड महिला भगिनी आणि नागरिक राजवाडा प्रतिष्ठानच्या नवरात्री उत्सवात सहभागी होत असून या मंडळात शेकडो महिला भगिनी सहभागी होऊन गरबा खेळण्याचा तसेच दररोज लकी ड्रॉ स्पर्धेचा मनसोक्त आनंद घेत आहे. विशेष म्हणजे शिस्तबद्ध व आयोजकांचं उत्कृष्ट नियोजन यामुळे येथे येणाऱ्या महिला भगिनी अगदी सुरक्षित ठिकाण म्हणून गर्दी करत असल्याचं दिसून येत आहे. चार दिवस उत्सवाची झाली, मात्र आपल्या माता भगिनी उशिरापर्यंत दांडिया खेळतात आणि नंतर जेवण होते हे लक्षात येताच राजवाडा प्रतिष्ठानच्या आयोजकांनी कालपासून आलेल्या सर्व माता भगिनी व दांडिया पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना खिचडी चहा पाण्याची व्यवस्था केली आहे. ज्या उत्सवाची कोणतीही माहिती नव्हती तो उत्सव सुरू करून अवघ्या दोनच वर्षात येथील नवरात्री उत्सव सोहळा आणि होणारी प्रचंड गर्दी यामुळे आयोजकही देवी मातेची कृपा असे स्पष्ट करत असून येणाऱ्या सर्व माता भगिनी व नागरिकांचे आभार व्यक्त करत आहे. नवरात्री उत्सव म्हणजे खरं तर महिला भगिनींसाठी वर्षातून नऊ दहा दिवस दांडिया खेळणं, सांस्कृतिक कार्यक्रम, कार्यक्रमात सहभागी होण्याचा विशेष उत्सव. यामुळे राजवाडा प्रतिष्ठाननं शिर्डीतील पूर्व भागात सुरू केलेल्या नवरात्री उत्सवाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. हा नवरात्री सोहळा यशस्वी होण्यासाठी नवरात्री मंडळाचे आयोजक शिल्पाताई सचिन गायकवाड, सोनालीताई नितीन धवर यांच्या मार्गदर्शनाखाली रेश्मा शेजवळ, पौर्णिमा शेजवळ, मंगल पोकळ मंगल मोकळ, संगीता पारखे, निर्मला उबाळे, सपना पगारे, मनीषा गायकवाड, आकांक्षा शेजवळ, संगीता कोळगे यांसह प्रतिष्ठानच्या महिला परिश्रम घेत आहेत.
राजवाडा प्रतिष्ठान महाआयोजित नवरात्र उत्सव आज हा पाचवा दिवस होता, म्हणून सर्व माता भगिनींनी आज महाप्रसादाचा लाभ घेतला आणि तसेच खूप महिलांनी पण आज दांडिया खेळायचा आनंद पण घेतला आणि तसेच उद्यापासून पण खिचडी वाटपाचा पण अजून दोन तीन दिवस पण आपण सुरू ठेवणार आहोत. म्हणून सर्व माता भगिनींना माझी नम्र विनंती की त्यांनी उद्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. खूप आनंद होतोय, असं वाटतंय की अजून महिलांनी म्हणजे भरपूर साथ दिलेली आहे महिलांनी पण आम्हाला, आणि मला म्हणजे माझी इच्छाच होती समाजसेवा करण्याची, तरी मला जर संधी मिळाली ना तर मी समाजसेवा नक्कीच करेन.
सोनी जाधव क्रमांक तीनशे अठ्याहत्तर, सोनी जाधव, सोनी जाधव. हा ओके डन. विमल खरात तीनशे नऊ, विमल खरात.
ओके, धन्यवाद. चला, दिव्या पाठक, दिव्या पाठक, धन्यवाद. आम्रपाली गायकवाड, आम्रपाली गायकवाड. कल्पना चव्हाण, कल्पना चव्हाण, आठशे चार चिठ्ठी नंबर, कल्पना चव्हाण, कल्पना चव्हाण आहे का? कुसुम शिरसाट. रेखा पवार, रेखा पवार तीस. कोतेताई. आकांक्षा कोळगे, आकांक्षा कोळगे, होईल थांबले. आकांक्षा कोळगे याची. सुनीता बत्तीसशे, सुनीता बत्तीसशे. अंजली कांबळे, अंजली कांबळे, अंजली कांबळे. संगीता कोळगे, संगीता कोळगे. तर सोनसाळे, सोनसाळे का? काटकर, काटकर.
तीनशे शहात्तर नसीमा पठाण.
लेडीजला विनंती आहे, आपण जवळ येऊन बसा. कुराडे तीनशे बहात्तर नंबर, सारिका कुराडे. आठशे बत्तीस नंबर, आठशे बत्तीस नंबर. सोनल शेंडगे तीनशे दहा नंबर, सोनल शेंडगे. विशाखा शेजवळ, विशाखा शेजवळ आठशे चौतीस नंबर. आबड मंगल आबड आठशे सव्वीस नंबर.
अश्विनी घुले तीनशे अठ्ठेचाळीस नंबर अश्विनी घुले. शीतल साळवे तीनशे सत्याहत्तर नंबर शीतल साळवे. क्षमा काढा. अंजली नागरे, अंजली नागरे प्रजापती, वंदना प्रजापती आठशे तेरा नंबर.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता टोस्ट, इंदोरी टोस्ट, स्टार टोस्ट, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.